अमरावती शहरातील एम I D C स्थित जाधव गेअर्स कंपनी तोट्यात जात असल्याचे सांगत या कंपनीला अचानक टाळे लावण्यात आले. त्यामुळे सकाळी कामावर आलेले कामगारांना सदर कंपनी बंद झाल्याचे दिसताच त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे धाव घेतली. मात्र आजवर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे साठ कामगारांवर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळल्याने सदर कंपनी पूर्ववत सुरू करण्याची मागणी घेऊन आझाद समाज पक्षाच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयावर कामगारांच्या कुटुंबांसोबत हे बेमुदत उपोषण सुरू केले आहे. उपोषणाच्या बाराव्या दिवशी कामगारांच्या कुटुंबांसोबत जिल्हाधिकारी कार्यालय येथून हा मोर्चा मांगीलाल प्लॉट कॅम्प रोड येथील कंपनी मालकाच्या घरावर होत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, राजकमल चौकपर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी जाधव गेअर्स कंपनीच्या मालकाच्या विरोधात तीव्र नारेबाजी करत निषेध करण्यात आला. जोपर्यंत कंपनी सुरू होणार नाही तोपर्यंत आमचे आंदोलन सुरूच राहणार असा इशारा यावेळी देण्यात आला.
बाबा साहब के देश में कामगारों पे अन्याय.
माझं नाव जयश्री नितीन मांडळे. मी जाधव गेअर्स कंपनीतल्या कामगारांची एक अ, पत्नी बोलत आहे. हा मोर्चा याच्यासाठी आहे की सर, गेल्या बावीस डिसेंबरपासून आमची जाधव गेअर्स कंपनी न कामगारांना न सांगता, न काही पूर्वसूचना न देता बंद झालेली आहे. रात्रीच्या वेळेसच बंद झाली आहे. सकाळी सगळे कामगार लोक डबे घेऊन जेव्हा गेले तेव्हाच त्यांना कंपनीला लॉक दिसताच अ, कंपनी बंद, तेव्हाच माहिती कळली कंपनी बंद व्हायची. आणि आम्हाला न्याय मिळवण्यासाठी आम्ही बावीस डिसेंबरपासून अ, इकडे तिकडे सगळ्या मंत्र्यांना, कलेक्टर ऑफिसांना, कामगार आयुक्तांना निवेदनपत्र वगैरे दिलेलं आहे. त्यानंतर आम्हाला काही त्याचा न्याय मिळाला नाही, म्हणून आम्ही आठ तारखेपासून धरणे आंदोलन धरणे आंदोलनाला बसलो आहे. आज आमचा असाच मोर्चा आहे की आज आमचे बारा दिवस झाले सर. बारा दिवसापासून आम्हाला कोणत्याच कलेक्टर साहेबांनी न्याय नाही दिला, कामगार आयुक्त साहेबांनी न्याय नाही दिला, तर म्हणून आम्ही आज हा मोर्चा काढलेला आहे. आम्हाला निषेध आहे, आमचा निषेध आहे. हा मोर्चा आमच्या म, कलेक्टर साहेबाच्या ऑफिसपासून तर राजकमल चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक. मागणी आमची हेच आहे की आमच्या कामगारांना न्याय मिळाला, आमच्या कामगारांची जे नोकरी गेली आहे ते वापस यावी, हाच आम- हा हाच आम्हाला न्याय मागायचा आहे.
अं, वर्करची मिसेस बोलत आहे, यशवंत जिकार यांची पत्नी बोलत आहे. बारा बावीस डिसेंबरपासून कंपनी बंद झाली आहे न सांगता. आमच्या मुलाबाळाचा प्रश्न आहे. आमचे मुलं बाळं शिक्षणाचे थांबले आहे, कोणी लग्नाचे थांबले आहे. अं, आमच्या घरात बिकट परिस्थिती आहे आणि खूप वातावरण विचलित झालं आहे. जा संजय जाधवनं न सांगता, पूर्वसूचना न देता कंपनी ब बंद केली आहे. आम्ही करायचं बाय, आम्ही आंदोलन याच्यानंतर तीव्र आंदोलन होईल. आम्हाला न्याय भेटला नाही. आमची एकच मागणी आहे की आमची कंपनी चालू करायची, आम्हाला न्याय द्यायचा, हीच मागणी आहे.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावतीवरून सहसंपादक रुपालीसह अनिल साखरकर.